अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आषाढी एकादशीच्या दिवशी बघा मी कशी पूजा केलेली आहे ते सगळं आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. बघा असं माझ्याकडे बालकृष्णाची मूर्ती पण आहे आणि राधाकृष्णाची पण मूर मूर्ती आहे आणि योगनिद्रेमध्ये जे भगवान श्री समुद्र समुद्रशैल्यावर योगनिद्रेमध्ये भगवान विश्राम करतात आणि माता लक्ष्मी त्याची पाय चेपत आहे. अशा प्रकारे माझ्याकडे फोटो आहे. अशा फोटोचीच आपल्याला पूजा करायची आहे. भगवान समुद्र समुद्र तीरावरती समुद्रावरती भगवान योगनिद्रेमध्ये जातात, समुद्रावरती यो योगनिद्रेमध्ये जातात. म्हणून भगवंताच्या आपल्या घरामध्ये अशी योगनिद्रेची एक फोटो असायलाच हवी. अशा प्रकारे आपल्याला चार महिने ह्या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. ब बघा असं मानलं जातं आषाढी एकादशीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत, देवशयनी एकादशीपासून तर देव उठणी एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे निद्रा अवस्थेमध्ये असतात. म्हणून आपल्या घरामध्ये सुद्धा निद्रा अवस्थेतलाच एक फोटो असायला हवा. ते फोटो नसेल तर तुम्ही आवर्जून एक फोटो घेऊन या आणि त्याच फोटोची आपल्याला चार महिने पूजा करायची आहे. भगवंताची, भगवान विष्णूची, विष्णू शास्त्रनामाचं पाठ करायचं आहे आणि भगवान विष्णू नामावली म्हणून भगवान भगवंताच्या मूर्तीवर किंवा फोटोवर आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. हे आपल्याला चार महिने लगातार करायचं आहे. तुम्ही हे पूजा करून पहा, बघा तुमच्या घरामध्ये कधीही धन कमी पडणार नाही. भगवान विष्णूच्या कृपेने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास राहतो. जिथं भगवान विष्णूची सेवा केली जाते लक्ष्मी माता तिथे धावून येत असते. म्हणून आपल्या घरामध्ये अशा चार महिने ह्या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. धूपदीप वाळायचं आहे, दररोज आपल्याला आरती करायची आहे आणि विष्णुशास्त्राचं नाम पाठ करायचं आहे. यथाशक्ती आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जेवढं होईल तेवढं भगवान विष्णूची आपल्याला सेवा करायची आहे. ह्या चार महिन्यामध्ये आपल्याला कोणते शुभ कार्य करायला वर्ज्य आहेत. लग्न कार्य करू शकत नाही, आपल्याला कोणते मुंज करू शकत नाही. तर आपल्या पूजाला सुरुवात करूया. हे माझ्याकडे गणपती आहे. अगोदर कोणतीही पूजा करण्याच्या आधी आपल्याला गणपतीची पूजा करूनच सुरुवात करायची असते. गणपतीचा अभिषेक करताना तुम्हाला जर येत असेल तर गणपती अथर्व शीर्ष म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून अकरा वेळेस म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. गणपतीला असे पळी तुमच्याकडे गळती असेल तर गळती लावून अभिषेक करू शकता, नसेल तर तुम्ही पळीनं असं अभिषेक करून स्वच्छ पुसून घेऊन गणपतीला हळदी कुंकू गंध लावून घ्यायचं आहे. अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे, फुलं अर्पण करून घ्यायचं आहे, नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे आणि धूपदीप वाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आधी आपल्याला गणपतीची पूजा करूनच मग दुसरी पूजा करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. कोणतीही पूजा आपले पूर्ण वि विघ्न सगळे कोणते कार्य पूर्ण होण्यासाठी अगोदर आपण गणपतीचीच पूजा करत असतो. गणपतीची पूजा झाल्यानंतर आपल्याला बालकृष्णाच्या मूर्तीची मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे बालकृष्णाची मूर्ती नसेल, तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा विष्णू स्वरूपी मूर्ती असेल, त्या मूर्तीवर सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही फोटोवर अभिषेक करताना येणार, फक्त मंत्रजप आपल्याला करायचा आहे आणि मूर्ती फोटो असेल तरच आपल्याला अभिषेक करता येतं. मग अशा प्रकारे आपल्याला ब भगवान विष्णू बालकृष्णाची मूर्ती आपल्या तामण्यात घ्यायचं आहे. एक आपल्याला तुळशीपत्र अर्पण करून श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त तुम्हाला येत असेल तर म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. ते येत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय नमः, ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात् असं म्हणून आपल्याला अकरा वेळेस म्हणून आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुसून स्वच्छ कपड्याने पुसून झाल्यावर नंतर आपल्याला भगवंताला अत्तर लावून घ्यायचं आहे. सगळं अशा त्यांना अत्तर लावून घ्यायचं आहे. स्वच्छ त्यांचे कपडे पर घालायचे आहे, परिधान करायचं आहे आणि त्यांचं माळ मुकुट काही वस्त्र असेल तर वस्त्र अर्पण करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे वस्त्र नसेल तर तुम्ही कापसाचं वस्त्र करून पण अर्पण करू शकता. अशा प्रकारे हा ग अष्टगंध हळदी कुंकू धूप व लावून घ्यायचं आहे आणि पिवळे फुलं अर्पण करून घ्यायचं आहे भगवंताला. आणि तुमच्याकडे जर अजून काही पिवळी मिठाई वगैरे असेल तर तुम्ही अर्पण करू शकता. केळी वगैरे हे पण नैवेद्याला तुम्ही अर्पण करू शकता. अशा प अभिषेक झालेला आहे. धूपदीप वाळून घ्यायचा आहे. धूपदीप वाळून घेतल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर दाखवू शकता, दूध साखर दाखवू शकता, केळी दाखवू शकता, यथाशक्ती जे काही तुम आहे. पण एकादशी असल्यामुळे आपल्याला उपासाचंच यासारखे नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे. तुळशीचं पान घेऊन तीन वेळेस पाणी फिरून घ्यायचं आहे आणि तीन वेळेस पाणी फिरून तीन वेळेस ते खडीसाखर भगवंताला खाऊ घालायचं आहे आणि ते तुळशीपत्र आपल्याला जवळ ठेवून द्यायचं आहे. मग हे सगळं झाल्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायचं आहे. आरती मी पूर्ण नाही दाखवणार, आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. गणपतीची आरती आणि भगवान नारायणाची एक आरती आणि दे देवीची एक आरती, अशा प्रकारे तीन आरती अशी मी करत आहे. त्याच्यानंतर आपल्याला विष्णुशास्त्राचा असं छोटीशी एक पुस्तक असते, त्याच्यामध्ये आपल्याला विष्णुशास्त्राचा पाठ पण करायचा आहे आणि <clears throat> एक हजार नाम नामावाली म्हणून आपल्याला एक हजार तुळशीपत्र भगवान विष्णूला अर्पण करायचे आहेत.
एक विष्णुशास्त्र नाम अलग आणि विष्णुशास्त्र नामावली अलग आहे. तुम्हाला जसं मी दाखवते तसं छोटीशी पुस्तक असते, त्याच्यात विष्णुशास्त्र पण असतं आणि विष्णुशास्त्र नामावली पण असते. अशा प्रकारे अशा प्रकारे विष्णुशास्त्र नाम विष्णुशास्त्र नामावली भगवान या दिवशी एकादशीच्या दिवशी आपल्याला एक हजार तुळशीपत्र अर्पण करायचे आहेत. जर तुळशी एक हजार तुळशीपत्र नसेल तर हजार अक्षदा अर्पण करून नामावली आपल्याला म्हणायचं आहे. अशा प्रकारे पूजा झालेली आहे आपली. साध्या सोप्या पद्धतीने पूजा आपली झालेली संपन्न झालेली आहे. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.